शिवसेना खासदार प्रतापराव जाधव खासदार प्रतापराव जाधव साहब तुम आगे बढ़ो.
नमस्कार. लोकसंवाद Janopchar यूट्यूब न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आम्ही या लोकसंवादच्या माध्यमातून या ठिकाणी अनेक काही असे मान्यवर बोलवतो आणि त्यांच्याशी संवाद करतो. आज आपल्या या स्टुडिओमध्ये विशेष करून या ठिकाणी उपस्थित झालेले आहे तालुका प्रमुख राजेंद्रजी बघे. हे मूळतः khamgaon तालुक्यातील पिंपरी गवळी येथील आहे. नमस्कार, आपलं स्वागत.
नमस्कार नमस्कार.
सर्वप्रथम नुकत्याच देशात लोकसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे प्रतापराव खासदार जे एक वेळा, दोन वेळा, तीन वेळा नाही तर चौथ्यांदा या बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. तर आपल्या खासदार या ठिकाणी निवडून आलेला आहे आणि चांगला विजय झालेला आहे, चौथ्यांदा हा विजय आहे. आणि या ठिकाणची जी निवडणूक होती ती शिवसेना विरुद्ध शिवसेना होती. एकेकाळी तुम्ही सर्वजण सोबत काम करणारे, परंतु आज शिवसेनेचे जे दोन गट झालेले आहेत, तर एकमेकाच्या विरोधात ही निवडणूक झाली. याच्यात शिंदे शिवसेना गटाचा प्रतापरावांचा विजय झाला. तर या विजयाच्या अनुषंगाने आज आपण या ठिकाणी आमच्याशी संवाद करायला आलेले आहे. तर इथून आपण लोकांना काय सांगणार, काय सांगणार?
इथून आम्ही एकच सांगणार आहे की जे समजा आम्ही कार्यकर्ते आहे, समजा जसं मी शिवसेनेसोबत जोडलो, आजच्या पंधरा वर्षाअगोदर मी शिवसेना शिवसेनेसोबत जोडलो. मी याच्या आधी समजा विश्व हिंदू परिषद बजरंग दलमध्ये काम केलेलं आहे आणि ते संघटना काय इकडे समजा मी तालुका संयोजक म्हणून मी बजरंग दलात काम केलेलं आहे. माननीय अमनभाऊ अंधारे यांच्या अंडरमध्ये आम्ही काम केलेलं आहे. अगोदरपासून आम्ही हिंदुत्वाची चळवळ असल्यामुळे बाळासाहेब ठाकरे आम्हाला दैवत मानत आहोत. त्यानंतर मी एक सामान्य शिव शिवसैनिक असताना वारंवार खासदार साहेब यांच्यासोबत संपर्कात होतो की कुठलंही काम असलं मी डायरेक्ट संपर्क करायचो, कॉल करायचो. त्यानंतर मी ग्रामपंचायत सदस्य झालो, त्यानंतर सुद्धा कुठलंही अडचण आली मी डायरेक्ट खासदार साहेबांसोबत संपर्कात होतो. त्यानंतर मी सरपंच झालो, त्यावेळेस सुद्धा भरपूर आम्ही त्यांनी निधी टाकला. तिथूनच नाही तर आम्ही गावात चांगले प्रोग्राम घेतले खासदार यांच्या खासदार साहेब यांच्या अध्यक्षतेखाली. त्यानंतर माझ्या कार्याची दखल घेऊन माननीय खासदार यांनी मला युवा सेना तालुका प्रमुख म्हणून जबाबदारी दिली. त्यात फार मोठा वाटा आमचे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख आहेत संजय भाऊ अवताडे यांचं सुद्धा आहे. त्यांनी पाठपुरावा करून खासदार साहेबांकडे माझी शिफारस केली आणि खासदार साहेबांनी माझी युवा सेना म्हणून तालुका म्हणून जबाबदारी दिली.
आणि मग ते तिथून मी काम आपली चळवळ सुरू केली. माझं सर्व मी चळवळीतला कार्यकर्ता असल्यामुळे म्हणजे सर्व आवड होती. कुठलं कोणाच्या दवाखान्यात काम म्हटलं धावून जायचं, तहसीलचं असलो कुठलंही काम करायचं, कुठलं डीपीचं असो म्हणजे बँकेचं असो, म्हणजे त्याच्यामुळून आमचं चांगलं काम चालत गेलं. तिथून जायचं मग त्याचीच दखल घेत म्हणून तेव्हा पण आमचे जे शहर प्रमुख होते बाबूभाई भट्टड आणि उपजिल्हा प्रमुख संजय भाऊ उताळे यांनी पुन्हा शिफारस केली आणि मला शिवसेना तालुका प्रमुख म्हणून अशी शिफारस केली. आणि खासदार साहेबाने आणि मी पंधरा वर्षापासून जुडलेला असल्यामुळे खासदार साहेबाला माझं काम माहीतच होतं, म्हणून त्यांनी पुन्हा माझ्याकडे तालुका प्रमुखाची जबाबदारी दिली. पण मी कुठेही डगमगता न डग डगमगता सहा महिने अगोदर आता माहित होतं की आता लोकसभेचे इलेक्शन येणार आहेत. आता तुम्ही एक मला प्रश्न केला की शिवसेना विरुद्ध शिवसेना होती, पण ते शिवसेना सक्सेस नाही राहिली, आपली शिवसेना khamgaon तालुक्यात का बरं सक्सेस राहिली? त्याचं एक फार मोठं कारण आहे की आपली संघटना. आम्ही सहा महिन्या अगोदरपासून गाव जिथे शाखेचं आपण सगळ्यात मोठं धोरण हाती घेतलं. आधी समजा शाखा होत नव्हत्या, पण आपण काय केलं, पण चळवळ सुरुवात केली. आता सर्व जे आपलं शहर प्रमुख असतील, उपजिल्हा प्रमुख असतील, तालुका प्रमुख असतील, सर्व पदाधिकारी असतील, कुठलं कुठलंही काम असलं समजा कोणाच्या दवाखान्याचं असो, तहसीलचं असो, कुठलंही काम असलं तर आम्ही त्यासोबत धावून जायचं. ते काम सर्वात मोठं एमएससीबीचे काम केलं आम्ही, डीपीआय दिल्या. त्याच्यामुळे काय केलं, आमच्यासोबत लोक जुळत गेले. आम्ही सोशल मीडियाचा फार मोठा म्हणजे त्यात सहभाग आहे. कुठलंही काम केलं समजा आम्ही दहा काम केलं, त्यातून एक जे मोठं असेल ते आम्ही सोशल मीडियावर टाकायचं. त्याच्यामुळे आम्हाला प्रसिद्धी मिळत गेली. प्रसिद्धी मिळाल्यामुळे लोक आमच्यासोबत जुटले, कामं कामं करण्याकडे, बाबा आमचं हे काम आहे, आमचं दवाखान्याचं आहे, आमचं अमकं आहे, आमचं ढमकं काम आहे, एमएससीबीचं आहे, तहसीलचं आहे, रेशन कार्डचे. आम्ही असे नाही.
निश्चितपणे आपलं काम, आपलं संघटन हे तर चांगलं असल्या कारणानंच आपल्याला यश मिळालेलं आहे. परंतु विशेष करून या khamgaon विधानसभा मतदारसंघातून खासदार साहेबांना सुरुवातीपासून म्हणजे पहिली निवडणूक असो ती शेवटची ही चौथी निवडणूक, या चारही निवडणुकीमध्ये आणि विशेष करून यावेळेस तर खूप मोठी अडचण होती. अनेकांना स्वतः म्हणजे आम्हाला सुद्धा विश्वास नव्हता, पण तरीही सुद्धा khamgaon विधानसभा मतदारसंघातून खासदार साहेबांना एवढा मोठा मताधिक्याचा जो लीड मिळालेला आहे, तर याच्यासाठी तुम्हाला असं काय वाटते की बुवा सर्व म्हणजे हे तुमचं मित्रपक्षांचं सर्वांचं म्हणजे असं काय आहे की बुवा जसं हा एवढा लीड मिळाला?
याच्यासाठी महायुतीचे कार्यकर्ते आहे आणि हा बालेकिल्ला कोणाचा आहे? स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर.
लोकनेते, सर्वांना आम्ही त्यांना आराध्य दैवत मानतो. छत्रपती नंतर जे आहे सगळं शेतकरी धावून येणार आहे ते भाऊसाहेब फुंडकरच होते. त्यांचा बालेकिल्ला मतदारसंघ असल्यामुळे त्याचीच जे आहे समजा पुढे चालत त्यांचे जे पावलावर पाऊल ठेवून जे आपले आकाशदादा फुंडकर आहे त्यांचं समजा युवक जुटलेले आहे, पूर्ण शहरात चांगलं काम आहे, पुढे तालुक्यात त्यांचं चांगलं काम आहे, मतदारसंघात चांगलं काम आहे, त्याचा तर एक फार मोठा भाग आहे. त्यानंतर तर आपले जे आमची शिवसेनेत आम्ही सहा, मी तुम्हाला आधीच सांगितलं की सहा महिने झाले आम्ही याच्या तयारीमध्ये होतो की जे आम्ही कमीत कमी नवीन शाखा ओपनिंग केल्या साठ गावात, साठ ते पासष्ट गावात शाखा ओपनिंग केल्या, पण जे हायलाइट केले आम्ही ना पूर्ण मतदारसंघात पूर्ण जिल्हाभर आम्ही जे हायलाइट केलं. तुम्ही जर आमचे अकाउंट पाहिले, फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल, इंस्टा असेल, आमची जे सोशल मीडिया टीम आहे ती पूर्ण khamgaon तालुक्यात आमची सर्वात ऍक्टिव्ह टीम असल्यामुळे त्याचाही आम्हाला पुरेपूर फायदा झाला. आम्ही जे आम्ही इलेक्शनच्या वेळेस जे केलं, समजा बा एक आकाशदादाच्या नेतृत्वातच आम्ही काय केलं की जे स्पेशल आम्ही जे टीम होती, आमच्या दहा ते पंधरा गाड्या होत्या सो खर्चानं, यात सर्व कार्यकर्ते, फक्त कार्यकर्ते, यंग कार्यकर्ते, नवीन आकाशदादा याच्या नेतृत्वात माननीय खासदार साहेब यांना आपल्याला विजयी करणं होतं. म्हणून आम्ही सकाळी निघायचं, आम्ही आठ वाजेला निघालो की गाव टू गाव, होम टू होम, शंभर ते दीडशे कार्यकर्ते, प्रत्येक नवीन नवीन गावातले निस्वार्थ कार्यकर्ते, कुणी रोजान नाही, भाड्यान नाही, जेवण नाही, खावण नाही, घरचे जेवण करून दुपारी जेवण करायचं, मधात आणखी परत जायचं, परत जेवण संध्याकाळचं म्हणजे संध्याकाळी जेवण घरी करायचं. असं आम्ही पूर्ण तालुका भिजून काढला, होम टू होम गेलो, लोकांचे दर्शन घेतले. काही काही विचित्र लोक होतात, काही आम्हाला शिव्या बी दिल्या, शिव्या बी खाल्ल्या. आम्ही त्यात आता कुठलं जात पात पक्ष नाही पाहिला, आम्ही सर्व समाज कुठलाही असेल त्यांचे आम्ही दर्शन घेतलं. म्हणजे तो मुस्लिम समाज असो, आमचा मुस्लिम बांधव असो का बौद्ध बांधव असो, प्रत्येक विवाह गेलो, मस्जिदमध्ये गेलो, सर्वांचे आम्ही दर्शन घेतले. त्याचाच आम्हाला एक फार मोठा फायदा झालेला आहे.
या निवडणुकीमध्ये विशेष करून एक अपक्ष शेतकरी नेते म्हणजे रविकांत तुपकर हे उभे होते आणि एक अंदाजाही कुणी बांधला नव्हता, तर त्यांना एवढ्या मतं जे मिळालेले आहे, एवढे एवढं जे मताधिक्य मिळालेलं आहे, तर ते एक शेतकरी नेते, अधिकांश शेतकरी वर्गाचं त्यांना मिळालेलं मत आहे. तर कुठंतरी असं वाटतंय का की बा शेतकरी वर्ग हा हे जे केंद्रातील सरकार आहे मोदी सरकार, त्या सरकारच्या कुठेतरी नाराज आहे का कुठेतरी या राज्याच्या सरकारच्या विरोधात नाराज आहे? कारण हे जे मतदान आहे हे मतदान प्रतापरावच्या अगेन्स्ट एवढं तुपकरांना मिळालं म्हणजे थोडंसं एक विचार करण्यासारखीच गोष्ट आहे.
असं तर काही भाग नाही, पण आता काय, आता त्याच्यामध्ये आता मी ठीक आहे बा, त्यांना आंदोलन शेतकऱ्यांनी चांगले आंदोलन केलेले आहे, पण जर आपण जर खोलपर्यंत गेलं तर मी त्याचं मला काही आता लोकांना काय क्षणिक असतात. आता लोक काय जास्ती काय फेसबुक, इंस्टा, व्हॉट्सअप, पेपर याच्यावरती निर्भर आहेत.
पण जे आपलं भावनिक आहे, आता मी बी शेतकऱ्यात गेलो, आता जर सरकारमध्ये जो व्यक्ती असतात त्याकडून जास्ती अपेक्षा असतात. मी सरपंच राहिलेला आहे, सरपंच जो राहते त्याच्याकडून लोकांना जास्ती अपेक्षा असतात. पण जो आता अपक्ष असते, ज्याच्याकडून समजा गावातला जो एक व्यक्ती आहे का एक अपोजिटचा सदस्य आहे, त्यांना काही अपेक्षा नसतात, तो काही सांगू शकते, मी सूर्य आणतो, चंद्र देतो, हे देतो, ते देतो. म्हणजे जे लोकांनी पण येड्यात काढलं, लोक त्यांनी क्षणिक म्हणजे नंतर लोकांना कळलं नाही की बा मी तुम्हाला भाव देईन, मी तुमच्यासाठी आंदोलन केलं, मी जन आंदोलन केलं. म्हणजे आता मी बी जर म्हटलं लोक भावनिक होतात. त्यांनी काय केलं, जे फेक अकाउंट बनवले. आता त्या सत्यता जर जर पाहिली, जेव्हा त्यांना समजा इलेक्शन चालू केले तर जे त्यांनी सोशल मीडियावर जेवढा खर्च केला, तर मला तरी वाटते की आपल्या देशात, पूर्ण देशात सोशल मीडियावर त्याच्या इथं कोणीच खर्च केला नसणार. माझा एकच प्रश्न आहे की जे समजा स्वतःला शेतकरी नेते समजतात त्यांच्याकडून एवढा पैसा आला कुठून, मला फार मोठा पडलेला प्रश्न आहे. त्यांचा सोशल मीडिया जर तुम्ही पाहिलं, त्याची फेक अकाउंट होते, फेक अकाउंट, पण त्यासाठी खर्च लागते. पेपरमध्ये जाहिरात द्यायसाठी तो बी खर्च लागते. आता जर तुम्ही पाहिलं, मला काही कोणावर टीका करायची नाही, कुठल्याही पैशाशिवाय काही काम काम नाही होत. मी जर काही मुलाखत घेतलेली आहे तर त्या जे जे हे काढलं त्यांनी रेले काढायचे, तर लोक कुठून यायचे, बाहेर मराठवाड्यातले मुलाखत घेतल्या कुठची, रोजानाला मी उस्तळी नाही माल, मी इकडे आलो बा, इकडे लोक आणले, दोन चार दहा दहा वीस वीस हजार लोक तिकडे आणले, इकडे दाखवले. लोक काय हवे हवा पाहतात, हवा की हवा जिकडे हवा तिकडे लोक पाहतात. लोक त्या भावनेत गेले की बा नाही इकडे लय मोठी लाट आहे, त्या भावनेतून त्यांनी लोकांनी हे म्हणजे मतदान केलं. एक
असो समजा बघेजी असो, समजा ही निवडणूक झाली, थोडीशी जड गेली, परंतु प्रतापरावांचा विजय झाला आणि नुसताच विजय नाही झाला तर त्यांना केंद्रीय मंत्रिपद सुद्धा मिळालेलं आहे. आज मोदीच्या गव्हर्नमेंटमध्ये प्रतापरावला म्हणजे आपल्या जिल्ह्यातलं एक मंत्रिपद प्रतापरावांच्या रूपानं आपल्याला मिळालेलं आहे. तर आता प्रतापरावांना मिळालेलं केंद्रीय पद, केंद्रीय मंत्रिपद आणि याच्या माध्यमातून पुढे भविष्यामध्ये आपण khamgaon विधानसभा मतदारसंघासाठी का आपलं काही प्लॅनिंग वगैरे असेल ना की बा पुढे भविष्यात प्रतापरावांच्या माध्यमातून काही अजून काही डेव्हलपमेंट, कारण मंत्रिपद आहे त्यांच्याकडे.
निश्चितच आपण सध्या मी जे संघटनेत आहे, आता जर समजा जर मला वैयक्तिक घेतलं तर मलाही कुठली आशा नाही, अपेक्षा नाही ना कुठलं ना जिल्हा परिषद, पंचायत समिती ना ग्रामपंचायत, कुठलंही लढवणं नाही ना लढणंही नाही. एकच सध्या एकच माझ्या डोक्यात आहे, संघटन बांधणे आणि सामाजिक कार्य करणे आणि गोर गरिबांची सेवा करणे, हे माझं प्लॅनिंग आहे. त्यानंतर जर आता काही आपण म्हणतोय आपल्याकडे अपेक्षा नाही, पण जेव्हा खासदार साहेब यांनी माझी नियुक्ती केली जिल्हा नियोजनवर, जिल्ह्यातून फार मोठं महत्वाचं पद आहे जिल्हा नियोजन म्हटलं तर पूर्ण सर्वांना माहिती आहे जिल्हा नियोजनची. पण मला माहिती सुद्धा नसताना त्यांना बा शिफारस करून मला जे जिल्हा नियोजनवरती जे महाराष्ट्र सरकारकडून माझी नियुक्ती करून आणली आणि मला तिथं पाठवलं. म्हणजे जे कधी आपल्या डोक्यात बी नसते आणि आपल्या नसते, पण जो पक्ष आदेश देईल निश्चितच आपण पक्षासाठी आणि पक्ष जो आदेश देईल ते नेतृत्व आपण काम करणार आहे. सर्व आता माझं प्राधान्य राहील गाव तिथं शाखा आहे. आता आतापर्यंत मी पासष्ट शाखा आपल्या khamgaon तालुक्यात खोललेल्या आहे. इथून गाव तिथं शाखा मी पूर्ण हे करीनच, ही माझी जबाबदारी आहे. कारण आज भरपूर अशी होते काय मी स्टॉप केला की बा सध्या काही पक्षप्रवेश घ्यायचे नाही, पण इथून फार मोठी टीम आमच्यासोबत जोडणार आहे आणि खूप पक्षप्रवेश होणार आहे.
प्रतापरावांच्या मंत्रिपदाचा फायदा तुम्ही जास्तीत जास्त आपल्या या मतदारसंघाला मिळवून देणार का?
बिलकुल. आता आम्ही आधीच सांगितलं की जे समजा आरोग्य आम्ही दवाखान्यात काम करतो, बरेचसे समजा आता आहेत जिथं काही अडणार तर आम्हाला एक फायदा असा आहे की सर्वात जास्त काय असते लोकांना बा आता काही शेती म्हटलं, शेतीनंतर जर म्हटलं समजा आता शेती, पाणी आणि आरोग्य, आरोग्यासाठी जर म्हटलं तर आपलं एक आम्हाला तेच पाहिजे होतं की याच्या निगडीत जर भेटलं तर आपण त्याची सेवा करू. आता कुठलं गरीब असेल, आता कुठल्याही हॉस्पिटलमध्ये गेलं तर त्याचं काम होईल, तरुण नाही तर बा आता आम्ही जे मुख्यमंत्री सहायता निधीमधून मदत मिळवतो. आता कुठलंही समजा आरोग्याचं जर असलं khamgaon तालुक्यात तर एका मिनिटात आम्हाला ते काम होईल, तर आम्हाला त्याचा अभिमान आहे. सर्वात जास्त मी समजा जे आहे ज्यांना गरजू पेशंटला आम्ही ते त्यासाठी प्राधान्य देऊ. आता पीएचसी आहे तिथं आता बंद असतील तिथं आम्ही पीएचसी कशा होतील, तिथं डिलिव्हरी होऊ शकते का, तिथे डॉक्टर कसे पोहोचू शकतील, याचा आम्ही भरपूर असा फायदा घेऊ. आरोग्यासाठी फारच फार घेणे म्हणजे जिथं समजा बा निधी तर येणारच आहे ते करणार, पण विशेष आमचं भर आता जे आरोग्य असल्यामुळे आम्ही आरोग्यावर विशेष भर देणार आहे.
आज आपल्याशी संवाद करायला राजेंद्रजी बघे आले आणि बघेंनी सांगितलं की प्रतापरावांच्या माध्यमातून आपल्या या विधानसभा मतदारसंघासाठी त्यांच्या केंद्रीय मंत्रिपदाचा जास्तीत जास्त आम्ही फायदा आपल्या मतदारसंघासाठी कसा मिळवून देणार आहे. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये विजय कसा मिळाला हे याचंही सुद्धा विश्लेषण त्यांनी या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने मांडलेलं आहे. ते वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झाले. राजेंद्रजी बघे, आपलं या ठिकाणी खूप खूप मी आभार व्यक्त करतो. आपल्या विजयाबद्दल आपल्याला शुभेच्छा देतो आणि जय महाराष्ट्र.